संक्रांतीच्या बोरनानासाठी खूप जणांनी ऑर्डर दिले होते, बरेचसे. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मागे दिसत आहेत तुम्हाला म्हणजे झब्बा आणि धोती, म्हणजे लहान मुलांसाठी जे आपण बनवतो त्याच्यासाठी हा कुर्ता आणि धोती बोलू शकता किंवा झब्बा आणि धोती बोलू शकता. तर तीन वेगवेगळे पॅटर्न आहेत आणि हे आहे इकडे जॅकेट. हां, एक मिनिट, मी हे काढायला गेल्यावर हे खाली हे झालं. हां, तर हा आहे पैठणीचा जॅकेट. तर संक्रांतीच्या बोरनानासाठी खूप जणांनी ऑर्डर दिले होते, बरेचसे मला फोटो काढायला जमलं नाही कारण ऑर्डर पूर्ण करायचं काम होतं. तर आत्ता आपण ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. ह्याचे बिलकुलच तुम्हाला ड्रेसेस दिसत नाहीत, शिवणं बंद झालंय का, खूप प्रश्न यायला लागलेत तुमचे. तर तसं काही नाही आहे, ऑर्डर भरपूर आहेत. आणि त्याच्यावरती ह्या टोप्या पण शिवलेल्या आहेत, ह्याच्यासाठी ही टोपी आहे. हे झिरो ते सहा महिन्यापर्यंतचं आहे. ही टोपी ठेवून देते मी. आणि ही आहे ती वर्षाचा माप आहे, म्हणजे वर्ष दोन वर्षाच्या मुलांपर्यंत येते. आता व्यवस्थित दिसतो. हा हा आणि हा हा बोरनानासाठी असे ड्रेसेसचे भरपूर ऑर्डर होते, ते तर पूर्ण दिले. तर एक तुम्हाला सॅम्पल दाखवत आहे जसं पॅटर्न सांगितलं. आणि हा साडीचा आहे, तो कपडा घेऊन लेस लावून शिवलेला आहे. आणि हा साडीचा आहे आणि हा सुद्धा साडी मटेरियलचा आहे, कारण साड्या मागवल्या होत्या. तर मला ऑर्डर देताना बरेच जण त्यांच्याकडे साड्या असतात, त्याला मॅच करण्याचं मॅच करण्यासाठी सांगतात. तर हे आहे खास बारशासाठी हा ड्रेस आहे, तर तुम्हाला मी दाखवते. हा ब्लाऊज होता ज्याचा कलर तुम्ही पहा, ह्याच्यातून थोडासा असा वेगळा वाटत असेल लांबून, हा तुमच्या लक्षात येईल. हा परफेक्ट मॅचिंग आहे. ह्याचे काठ ह्याचे काठ वेगळे आहेत, साडीचा कपडा नाही. आणि ह्याचा हा जो आहे कॉपरमध्ये तो भेटत नाही आहे, शक्यतो भेटत नाही आहे. तर त्याला मॅचिंग असा हा साडीचा मटेरियल होता मागवलेला ऑलरेडी, साड्याचे वन पीस ते शिवतो तेव्हा मागवलेलं असतात, त्यातलं हे केलं मॅचिंग झालं. ही साडी आहे, तुम्ही पाहू शकता, मी जवळून दाखवते. साडी नाही आहे माझ्याकडे, फक्त मी ब्लाऊजच त्यांना देवले. हे बघा मधले कॉपरच्या बुट्ट्या हे ते तुम्हाला ऑर्डर देताना हे सगळं तुम्हाला क्लिअर करायचं असतंय. तर ह्या पद्धतीने तुम्ही ऑर्डर दिले तर तुमची ऑर्डर पूर्ण करण्यात येते आणि घरपोच भेटते. तर हे एक आहे, त्यानंतर हे दुसऱ्यांचं ऑर्डर आहे आणि ते तिसऱ्यांचं ऑर्डर आहे. म्हणजे सगळे तिन्ही ड्रेसेस वेगवेगळे आहेत हे सांगते. आणि मी ह्या ड्रेसचे जेव्हा ऑर्डर दिले तेव्हा विचारलं टोपी शिवू का, तर त्याने सांगितलं टोपी शिवा, कारण लहान बाळासाठी आहे, हे बारशासाठी आहे खास.
तर हे ज्याचं बारसं आहे मी गेले तर दाखवेन, त्याच्यासाठी पण मला एक गिफ्ट म्हणून गिफ्टमध्ये मला एक हे द्यायचं आहे, त्यांना त्याला ड्रेस द्यायचा आहे. तर मी हा पिंक जो आहे दोन सेट शिवलेले आहेत, कारण हा ऑलरेडी ऑर्डरचा होता. तर मला हा खूप छान कलर उठून दिसत होता म्हणून ह्याचं जसं बारसं आहे त्याच्यासाठी हाही एक ड्रेस रेडी करणार आहे मी. जेव्हा मी बारशाला जाईन कदाचित गेले तर मी दाखवेन, नाही तर नाही, असं आहे. आणि ह्या ब्लाऊजचा तर तुमच्याकडे कलर कॉम्बिनेशन किंवा ब्लाऊज साडी जे काही असेल, तुम्ही वाढदिवस असेल, बारसं असेल, काही असेल ते तुम्ही नेसणार असतील तर त्याला मॅचिंग शिवून घ्यायचं असेल तर असा मिळता मिळता जुळता तुम्ही कपडा पाठवून द्यायचा तरी आम्ही शिवून देतो, नाही तर फक्त कलर पाठवलं तरी आम्ही शिवून देतो. इतके सुंदर दिसायला लागले तिन्हीच्या तिन्ही. हा तर आत्ता काय बोलतात बोरनानासाठी होते, त्याच्यातला तो एक पीस आहे जो आता मी परत मागून घेतलेला होता. तर हे ऑलरेडी खूप सुंदर दिसतंय, हा कपडा घेऊन शिवलेला आहे. तर जेव्हा आपण लहान मुलांचे ड्रेसेस शिवतो तेव्हा टोपी आवर्जून शिवून घ्या. आता तर थंडीच आहे त्यामुळे टोपीचा वापर होतो. टोपीला मी आतून दाखवते तुम्हाला, हा पूर्ण अस्तर आहे. हे बघा, कुठल्याही तुम्ही असंही घालू शकता, दोन्ही बाजूनी करूनही घालतात, पण मी आत कॉटनचा अस्तर ह्याच्यासाठी वापरते की बाळाला त्रास नाही व्हायला पाहिजे. हे बघा, तुम्ही पाहिलं हे किती मस्त दिसतं. हे झालं. आणि ह्याला सुद्धा मी तुम्हाला दाखवते, ह्याला टच बटन लावलेत, रेडीमेड असतात ते पण किंवा हाताने. आत्ता मी हे हाताने लावून घेतले आणि हे अस्तर आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कॉटनचा अस्तर दिसेल. एक मिनिट, हे पहा, विदाऊट अस्तर नाही शिवत, कारण लहान मुलांना कुठेही जरा खर्चटलं का किंवा हे झालं तर रॅशेस येण्याचे चान्स असतात, त्यामुळे तर हे असं ठेवते. किती छान दिसायला लागले ह्या टोपीसोबत बघा आता किती सुंदर दिसतंय ते. आणि हे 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 असं ठेवते, हेही तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, खूप सुंदर कॉम्बि हां ह्याला कॉलर आहे, हे तुम्ही पाहू शकता, त्याला कॉलर नाही आहे. जशी ऑर्डर दिले त्याप्रमाणे मी रेडी करते. आपण बॅक कॅमेराने तर पाहणारच आहोत. हे कसं बसलाय हा हे, अरे असं तोंड झाकल्यावर कसं व्हायचं बाळा पूर्ण. हे ह्याच्यावरही नाही का बोलते, नाही आहे, तो फक्त तसाच आहे. तर चालेल, आपण बॅक कॅमेराने पाहूया. खूप छान ड्रेसेस दिसतात आणि रिझनेबल आहेत हे. तुम्ही जसं ऑर्डर देतील त्याप्रमाणे. आणि ते कुठं गेलं सगळ्यात मोठं गडबड, हे जॅकेट, तुम्ही जॅकेट पाहू शकता. जॅकेट खूप सुंदर दिसतोय. तर हे सहा महिने ते वर्षाचा माप आहे आणि ह्याला असे मॅचिंग हे लावलेत, बटन लावलेत. हा जो आहे कॉपरमध्येच कलर येतो, प्युअर गोल्डन जो येतो तसा नाही, गोल्डन सेट कॉपरमध्ये आहे. हा ह्याच्यासाठी आहे हा असा. हे बघा किती सुंदर दिसणार आहे. आता मला ह्याच्यावरून घालून मी दाखवते. आतून बॅक कॅमेराने आपण पूर्ण ड्रेसेस पाहूया. आत्ता आला का लक्षात, बॅक कॅमेराने का कलर दिसतोय जबरदस्त. हे बघा इतका सुंदर बुट्टी बिट्टी त्याला. आणि जो ब्लाऊज आहे तो परफेक्ट परफेक्ट म्हणजे परफेक्ट असा झालाय. त्यानंतर ह्याच्यावरती हा जॅकेट येणार आहे.
त्यानंतर हे तुम्ही पाहू शकता, हे तर खूप सुंदर दिसतंय. हा सगळ्यांना खूप कलर आवडतो. थोडंसं टोपी मी अशी करते म्हणजे तुम्हाला ह्याचं हे दिसेल, कॉलर दिसेल. हां, हा कॉलर पाहू शकता, ह्यालाही टच बटन आहे, अस्तर आहे आणि हे असा धोती. त्यानंतर हा काळा ड्रेस आहे, हा नॉर्मली कपडा आहे तो घेऊन असा शिवलेला आहे आणि त्याला लेस लावलेले आहे. तर अशा पद्धतीने तिन्हीच्या तिन्ही ड्रेस मी रेडी केलेले आहेत. आणि हे जॅकेट आहे, हे जो आहे हे पूर्ण मला ऑर्डरचा सेट आहे जॅकेटसोबत, ह्याच्यासोबत. ह्याचाही जॅकेट त्यांनी सांगितलं आहे, पण जॅकेट त्यांना थोडासा हा सेड नको आहे, ह्याच्यामध्ये थोडासा त्यांना वेगळा हा कॉपर येतो, हा गोल्डन बेस होतो, तर त्यांना गोल्डन हवं आहे तर ते शिवणार आहे. आत्ता मला हे ड्रेस द्याय हा ड्रेस द्यायचा आहे म्हणून मी सगळ्याचं शूट घेते. आणि ह्याच्या हे ज्या बाळाचं आहे त्याच्यासाठी हे मी बारशाला रेडी केले, म्हणजे माझ्याकडून गिफ्ट म्हणून हे काळे ड्रेसेस असे मस्त सगळे तिन्ही ड्रेसेस झालेत. तर मी ह्याला जॅकेट घालते, बघू कसा लुक येतोय तो. तुम्हाला तिन्ही ड्रेसचा लुक कसा वाटला तो नक्की सांगा. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही फक्त कॉम्बिनेशन सांगायचे, तर साड्यांची साड्यांचं कलर सांगायचं आहे. फुल फॅमिलीला हवं असेल म्हणजे आई बाबा, आईसाठी साडी आणि घेतली असेल तर त्याच्यासाठी मॅचिंग असं बाबांसाठी जॅकेट, मुलासाठी जॅकेट आणि धोती, मुलीसाठी परकर पोलका, असं सगळ्या पद्धतीने आम्ही तुम्ही जसं ऑर्डर देते त्याप्रमाणे आम्ही डिझाईन करून पूर्ण शिवून देतो. अगर साडीची ऑर्डर असेल तर दोन साड्या घेऊन असे सगळे आम्ही व्यवस्थित असं डिझाईन करून देतो तुमच्या बजेटनुसार. तर ह्या ड्रेसला खूप मागणी आहे, पैठणीच्या ह्याला तर खूपच आहे, म्हणजे पैठणीच्या जॅकेटला. पैठणीच्या जॅकेटमध्ये व्हरायटी भरपूर आहेत, म्हणजे कपड्यांची क्वालिटी तुम्हाला हे बरं सेम दिसत असेल तर ह्यात क म्हणजे कमीत कमी हलक्यापासून ते एकदम भारीपर्यंतचा पण कपडा आहे. पण आम्ही नॉर्मल जो येतो चारशे रुपये मीटरवाला ह्या ह्याच्यातून हे करतो, किंवा साड्या मागवल्या तरी चांगल्या क्वालिटीचे, म्हणजे ते टिकले पाहिजे हेही लक्षात घ्या. आपण कुठंतरी रेट कमी आहे म्हणून आपण घेणार आणि ते नाही टिकले तर त्याचा लुक चांगला येत नाही आणि टिकतसुद्धा नाही. एकदा धुतलं किंवा काय हे झालं तर पटकन त्याचे धागे ते निघतात, त्यामुळे रेटचं तुम्हाला वेगळं आहे. हे रेट मी तुम्हाला म्हणजे साईज वाईज आहे, हा हजारपासून ते तुम्हाला दोन अडीच हजारापर्यंत हे ड्रेसेस बसून जातात. फक्त कुर्ता हे कुर्ता आणि धोती असेल तर हजार, जॅकेट असेल तर दीड हजार. हे झिरो ते एक वर्षाच्या मापापर्यंतचे, त्याच्या पुढचे जसं साईज वाढते तसे त्याच्या किमती वाढत जातात, कारण मटेरियल आणि ह्याला पूर्ण वरच्याला आणि खाली म्हणजे जे काय बोलतात तर कुर्त्याला पूर्ण अस्तर, हाताला पूर्ण अस्तर, पूर्ण धोतीला अस्तर वापरलेला आहे. टोपीसुद्धा त्याच्यात इन्क्लूड असणार आहे. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर नक्की देऊ शकता. कसे ड्रेसेस वाटले तिन्हीच्या तिन्ही ते नक्की सांगा. आणि तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर कमीत कमी पंधरा दिवस वेळ द्या, कारण मॅचिंग परफेक्ट कपडा, बॉर्डर साडीचं सगळं व्यवस्थित भेटलं पाहिजे तरच त्याचा लुक चांगला येतो. कमीत कमी पंधरा दिवस आधी ऑर्डर द्यायचं आहे, मग तुमचा ऑर्डर आल्यानंतर आम्ही ते रेडी करतो, मग तुम्हाला पाठवतो. चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. शूटिंग करताना खूपदा फोन येत आहे, मध्ये मध्ये मला कट करावा लागतो, पण हा व्हिडिओ पूर्ण झाल्यानंतर फोन आला ते बरं झालं.